विसरवाडी भरडू वळण रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत ग्रामपंचायत सदस्य दिनकर वसावे ठार अपघातग्रस्तांच्या नातेवाईकांची पोलिसांकडे मागणी आरोपी वाहन चालक तातडीने शोधावा दिनकर वसावे यांचा अपघाती मृत्यूने भरडू विसरवाडी परिसरात शोक नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर बोदवड गावाच्या फाट्याजवळ वळण रस्त्यावर झालेल्या अपघातात भरडू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य दिनकर हेमू वसावे उर्फ यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी दिनकर वसावे विसरवाडी येथून आपल्या घरी भरडू येथे जात असताना त्यांच्या मोटरसायकलला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली या अपघातात त्यांच्या डोक्याला व पायाला गंभीर दुखापत होऊन जागीच मृत्यू झालाय घटनेची माहिती मिळताच नातेवाईक मित्रपरिवार व परिसरातील ग्रामस्थ घटनास्थळी धावलेत व मोठा आक्रोश झाला विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला स्वर्गीय दिनकर वसावे हे मनमिळावून स्वभावाचे असून भरडू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य व भरडू येथील क्रिकेट संघाचे महत्वाचे खेळाडू होते त्यांच्या योगदानामुळे संघाणे तालुक्यासह जिल्हा व गुजरातमध्ये अनेक पारितोषिके मिळवली आहेत त्यांच्या पश्चात आई पत्नी मुलगा व मुलगी असा परिवार आहे या अपघातामुळे संपूर्ण भरडू तसेच विसरवाडी परिसरात शोककळा पसरले आहे अपघातात दिनकर वसावी यांचा मृतदेह शव विच्छेदनासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले आहे अपघाताची विसरवाडी पोलीस ठाण्यात नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत दरम्यान विसरवाडी खांडबारा नंदुरबार रस्त्यावर वाढत्या अपघातांनी अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले असून अनेकांना जायबंदी व्हावी लागत आहे यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना करून महामार्गाची दुरुस्ती करणे गरजेचे आहे तसेच विसरवाडी ते भरडू दरम्यान असलेले अनेक वळण रस्ते अत्यंत धोकेदायक बनले असून त्या ठिकाणी तातडीने गतिरोधक बसविण्याची मागणी परिसरातून होत आहे याचबरोबर दुचाकी स्वारात धडक देणाऱ्या अज्ञात वाहन चालकाचा तातडीने शोध घ्यावा अशी जोरदार मागणी नातेवाईकांनी पोलिसांकडे केली आहे ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज विसरवाडी